आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रूकडीचा आला उरूस, रस्ता करा दुरुस्त, गाव कारभारांना ग्रामस्थांचे दंडवत. रुकडी गावातील मुख्य बाजारपेठेतील मुख्य रस्त्याची चाळण झाली आहे. लोकप्रतिनिधींच्या पुढाकाराने काही ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक्स तर काही ठिकाणी काँक्रिटीकरण झाले खरे, पण काही मुख्य रस्ते व जोड रस्ते यांना डांबर मिळणार का? ऐन उरसाच्या तोंडावर गाव कारभाऱ्यांनो आला उरूस, करा रस्ता दुरुस्त असं दंडवत घालण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात रुकडी गावचा उरूस प्रसिद्ध आहे. ज्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण होणे गरजेचे आहे. बाजारपेठेतील प्रमुख रस्ता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजेबागस्वार दर्गा आणि तेथून पुढे पंचगंगा चौक हा सुमारे 1 किलोमीटर लांबीचा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना साईड पट्ट्यांवर पेव्हिंग ब्लॉक बसवलेले आहेत. त्यामुळे पेव्हिंग ब्लॉक्सची उंची अधिक झाल्याने मुख्य रस्त्याची उंची कमी झाली आहे. गेल्या पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचून खड्डे झाले आहेत. विशेषतः पंचगंगा चौक ते दर्गा चौक या दरम्यान खड्ड्यात रस्ता गेल्याचे चित्र आहे. हा रस्ता गावातील मुख्य रस्ता असल्याने नेहमी वर्दळीचा आहे. या रस्त्याचे डांबरीकरण होऊन बरीच वर्ष झाली आहेत. गेली 2 वर्षापासून केवळ मुरुम टाकून या रस्त्यातील खड्डे बुजवण्याची एकलमी कार्यक्रम ग्रामपंचायत कारभाऱ्यांनी केलेला आहे. सध्या गावचा उरूस जवळ आला आहे. ग्रामदैवत हजरत पीर राजे बागस्वार व सूर्यपान देवाच्या उरुसादिनी शेकडो भाविक नवस फेडण्यासाठी याच रस्त्यावरून दंडवत घालत असतात. पण हा रस्ता इतका खराब झाला आहे की या रस्त्यावरून दंडवत घालत जाताना डांबर आणि खडी निघून गेलेल्या खडकामुळे या भाविकांच्या शरीराला जखमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा उरसापूर्वी या रस्त्यातील खड्डे बुजवून त्याचे डांबरीकरण व्हावे अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. रुकडीहून SM Marathi न्यूजसाठी रोहन देसाई. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.